Hi, good morning, welcome to my new vlog. तर हा जो व्लॉग आहे ना, हा दोन दिवसाचा कंबाईन मी केलेला आहे. एक अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशीचा आहे आणि एक अक्षय तृतीयाच्या दिवशीचा आहे. तर अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी ना आम्ही आंबे आणण्यासाठी गेलो होतो. आमच्या इथे जवळच आंबे महोत्सव भरलेला होता, तर तिथे आम्ही आंबे आणण्यासाठी गेलो होतो. आणि रस्त्याने येता येतच त्या दिवशी ना भरपूर सारे आंबे विकायला होते, कैऱ्या विकायला होत्या. तर थोड्या कैऱ्याही घेतल्या. आणि हा दुसरा आणि हा जो पार्ट आहे हा दुसऱ्या दिवशीचा आहे. तर दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया होती आणि मला करायचा होता छान असा आमरस. तर मी आज आमरस पुरी, त्यानंतर पुरी भाजी, आमरस आणि भात असं काही मी ठरवलं होतं, प्लॅन केलं होतं की करूया. तर आमरस म्हटलं की किंवा आंबे म्हटलं की सगळ्यांचाच वीक पॉईंट आला. तसंच त्रिशालाही आंबे फार आवडतात. तर आमरस करण्यापूर्वीच ती मला बोलली की मम्मा मला पहिले आंबा तू कापून दे मला खाण्यासाठी. तर मी तिला आंबा कापून दिला खाण्यासाठी आणि वेळ झाला होता, त्यामुळे इथे पटपट मी स्वयंपाक स्वयंपाकाची तयारी करत होते, करून घेत होते स्वयंपाक मी पटपट, कारण भूक लागली होती सर्वांनाच. तर इथे पुरीची भाजी तयार करण्यासाठी म्हणजेच बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी ना मी बटाटे इथे उकडण्यासाठी लावले होते आणि एक साईडला छान असं पीठही मळून घेतलं होतं पटपट आणि दुसऱ्या कुकरमध्ये भात लावला होता. माझा कसं तीन शेगड्यांचा गॅस असल्यामुळे ना पटपट म्हणजे करता येतो स्वयंपाक. आणि त्यानंतर मी घेतला होता आमरस करण्यासाठी. तर आमरस करण्यासाठी आंबे आम्ही भरपूर आंबे आणले होते. तर त्यातले काही आंब्यांचा रस केला आणि काही मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. आमरस करण्यासाठी आंबे मी काढत होते इथे आणि आंबे काढून झाल्यावर आंबे छान असे मी धुवून घेतले, वॉश करून घेतले आंबे आणि आमरस तयार करून घेतला. इथे सर्वच आंब्यांचा आमरस मी नाही केला, मला पाच आंब्यांचा आमरस पण खूप झाला होता. त्यानंतर आमरस आमरस करताना ना मी आंब्यांच्या अशा साली काढून घेत होते चाकूने, कारण कसं आंब्यांची साली असं चाकूनी जर काढून घेतल्या ना तर जास्त म्हणजे मेहनत घ्यावी लागत नाही जास्त आमरससाठी. आणि बाकी जी कोय होती ना ती मी पाण्यामध्ये पाण्यामध्ये टाकत होते, म्हणजे कसं कोय पण स्वच्छ त्या पाण्यामध्ये धुवून घेता आली मला. म्हणजे कसं आंबे ना असे थोडे पण वेस्ट जात नाही असा जर आमरस केला तर.
आणि आपले कसं हातही जास्त असे खराब होत नाही. खराब म्हणजे सर्वच आंब्यांचा असा रस त्याला लागतो ना, तर मग तसं काही होत नाही अशी जर ट्रिक यूज केली तर. आणि तुम्ही बघू शकता मी इथे आंब्यांची जी कोय कोय जी होती ना ती पाण्यामध्ये टाकत होते. नंतर मी ती छान अशी धुवून घेणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही आंब्यांचे फक्त साली दिसत असतील तुम्हाला, त्याला जास्त असे आंबे आपले वेस्ट नाही जात. आणि इथे ना आमरस करण्यासाठी ना मला मिक्सरचं भांडं हवं होतं, पण मी काय झालं दोन दिवसापूर्वीच ना ते म्हणजे कूट करून ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि सगळा कूट नंतर माझ्याकडनं तो सांडला गेला. तर आमरस मी तयार करून घेतला, मग सगळा स्वयंपाक कर तयार करून घेतला. मी शूट काही केलं नाही कारण वेळ झालेला होता. तर छान इथं त्रिशाची मैत्रीण पण आली होती, फ्रेंड पण आली होती. तिला आमरस आवडतो ना, मग त्रिशाने बोलवलं होतं तिला आमरस खाण्यासाठी. आणि ती सांगत होती मला की मम्मा छान झाला स्वयंपाक असं. आणि दुपारी इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, बापरे. बाहेर जर निघालात ना तुम्ही तर अक्षरशः चटके बसतात, एवढं भयंकर ऊन असतं. त्यामुळं मला मी इथे गॅलरीमध्ये ना अशी एक अशी साडी लावून घेतलेली होती. आणि इथे बघू शकता तुम्ही झोका ना बाल्कनीमधला म्हणजे तुटला होता, त्याची क्लिपच तुटून आली होती. म्हटलं आता तो स्वच्छ वॉश करू आणि त्यानंतरच तो लावून देऊ. तर असा काही होता आजचा दिवस. I hope like this vlog. Bye.